नमस्कार, मी शिवम बोरकर, Borkar Guruji या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मागील लेक्चरमध्ये आपण कंप्लीट केलं होतं आपलं फर्स्ट नंबरचं चॅप्टर, ज्याचं नाव होतं रॅशनल अँड इरॅशनल नंबर. तर या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं आहे सेकंड चॅप्टर, ज्याचं नाव आहे parallel line and their transversal. तर बघा, या चॅप्टरमध्ये आपल्याला काय बघायचं, तर या चॅप्टरमध्ये आपल्याला बघायचं आहे की कोणत्या लाईनला पॅरलल लाईन म्हणतात, त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे त्याची ट्रान्सव्हर्सल, त्याच्यानंतर 3 नंबरला आपल्याला बघायचं आहे अँगल मेड बाय ट्रान्सव्हर्सल, त्याच्यानंतर 4 नंबरला आपल्याला बघायचं आहे की property of angle made by parallel lines and their transversal. तर बघा, या ठिकाणी आपल्याला या 4 याच्यात आपलं पूर्ण चॅप्टर काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. तर सुरुवातीला बघायचं आपल्याला कोणत्या लाईनीला म्हणतात पॅरलल लाईन, त्याच्यानंतर ट्रान्सव्हर्सल, आणि ट्रान्सव्हर्सलमुळे जे अँगल तयार होतात ते कोणत्या टाईपचे आहेत, आणि पॅरलल लाईन अँड their ट्रान्सव्हर्सलमुळे जे अँगल तयार होतात त्याची काय प्रॉपर्टीज आहे. तर बघा, सुरुवातीला आपण सुरुवात करूया आपल्या चॅप्टरचा फर्स्ट जे टॉपिक आहे पॅरलल लाईन. तर बघा, पॅरलल लाईन कशाला म्हणायचं, तर बघा या ठिकाणी एक एक्झाम्पल घेतलं आपण. बघा, या ठिकाणी दोन लाईन घेतल्या पी आणि क्यू. तर बघा, या ठिकाणी पी काय होणार आहे, एक्सटेंड होणार आहे या साईडनं आणि या साईडनं. क्यू देखील काय होणार आहे, या साईडनं एक्सटेंड होणार आहे, या साईडनं काय होणार आहे, एक्सटेंड होणार आहे. बट या दोन्ही लाईन एकमेकाला काय होणार नाहीत, इंटरसेक्ट होणार नाहीत. म्हणून या लाईनीला काय म्हणायचं, पॅरलल लाईन. तर या ठिकाणी अजून एक एक्झाम्पल बघा, ही झाली लाईन एल, ही झाली लाईन एम. तर बघा, लाईन एल काय होणार आहे, दोन्ही डायरेक्शननं काय होऊ शकते, एक्सटेंड होऊ शकते. त्याच्यानंतर लाईन एम सुद्धा काय होऊ शकते, दोन्ही डायरेक्शननं काय होऊ शकते, इन्क्रीज होऊ शकते, वाढू शकते. तर ह्या दोन्ही लाईन एकमेकाला काय होणार नाहीत, इंटरसेक्ट होणार नाहीत. म्हणून या दोन्ही लाईनला काय म्हणायचं, पॅरलल लाईन. जर अजून आपण एक्झाम्पल घेतलं तर बघा, या ठिकाणी लाईन आर आणि लाईन एस. तर बघा, या ठिकाणी लाईन एस जर एक्सटेंड झाली तर लाईन आर ला काय करणार आहे, कुठंतरी एका पॉइंटला काय करणार आहे, इंटरसेक्ट करणार आहे. म्हणून ह्या दोन लाईन एकमेकाला, या लाईनीला आपण पॅरलल लाईन म्हणणार नाही. मग पॅरलल लाईन कशाला म्हणायचं, तर त्याची डेफिनेशन अशी आहे की एकाच प्रतलातील जर दोन रेषा एकमेकांना छेदत नसतील तर त्या रेषांना म्हणतात parallel line. If a line lies in a same plane which do not intersect to each other, then that two lines are parallel to each other. If two lines lies in same plane Which do not intersect with each others are called parallel lines. तर बघा, या ठिकाणी जर आपल्याला या टाईपचा लाईन दिलेल्या असतील तर याला आपण बघा काय लिहू शकतो की लाईन जी आपली पी आहे ती याला लिहू शकतो पॅरलल. हे जे सिम्बॉल वापरतात हे वापरतात पॅरललसाठी, म्हणून line P parallel line Q. या ठिकाणी बघा, line L parallel line M. तर बघा, पॅरललसाठी हे सिम्बॉल वापरले जाते. पॅरलल लाईन आपल्याला कळालं कसं कोणत्या दोन लाईनला पॅरलल लाईन म्हणतात? ज्या एकमेकाला काय करत नाहीत, इंटरसेक्ट करत नाही, त्या लाईनला काय म्हणतात? Parallel line. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं की ट्रान्सव्हर्सल कशाला म्हणतात. तर बघा या ठिकाणी, तर बघा या ठिकाणी काय केलं, या ठिकाणी आपण दोन पॅरलल लाईन काढल्या आणि या ठिकाणी या दोन लाईन एकमेकाला पॅरलल नाहीत. तर बघा, ट्रान्सव्हर्सल कशाला म्हणतात? आपण काय केलं, एक लाईन काढली जी काय करते, या दोन्ही लाईनला T1ला आणि T2ला काय करते, वेगवेगळ्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करते. म्हणून ही लाईन या दोन्ही लाईनची काय झाली? ट्रान्सव्हर्सल. काय झाली? ट्रान्सव्हर्सल. अजून बघा, ह्या दोन लाईन एकमेकाला पॅरलल नाहीत तरी देखील बघा या ठिकाणी ही लाईन सी काय करत आहे? इंटरसेक्ट करत आहे एला या पॉइंटमध्ये आणि बी ला या पॉइंटमध्ये, म्हणून लाईन सी या दोन्ही लाईनची काय झाली? ट्रान्सव्हर्सल. लाईन पॅरलल असतील किंवा नसतील, बट जर एखादी लाईन त्या दोन्ही लाईनला काय करत असेल, इंटरसेक्ट करत असेल, तर त्या लाईनला काय म्हणतात? ट्रान्सव्हर्सल. काय म्हणतात? ट्रान्सव्हर्सल. म्हणून या ठिकाणी ट्रान्सव्हर्सलची डेफिनेशन बघा काय लिहिता येईल की if a line intersect to both line in two distinct point, then that line is काय होणार? Transversal of that two line. म्हणजे जर एखादी लाईन दोन लाईनला वेगवेगळ्या पॉइंटमध्ये जर इंटरसेक्ट होत असेल तर त्यावेळेस त्या लाईनला आपण काय म्हणणार? ती लाईन त्या दोन लाईनची काय होणार? ट्रान्सव्हर्सल. आयदर पॅरलल असो किंवा नसो.
यानंतर आपल्याला बघायचं आहे अँगल मेड बाय ट्रान्सव्हर्सल, की ट्रान्सव्हर्सलमुळं कोणते कोणते अँगल तयार होतात. तर बघा, या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. बघा, या ठिकाणी AD line जी आहे आणि FG line आहे, याची जी ट्रान्सव्हर्सल आहे ती कोणती आहे? CH आहे. तर याच्यामुळं बघा कोणते कोणते अँगल तयार होतात. तर बघा, या ठिकाणी हा अँगल तयार झाला ABC, CBD, ABE, DBE. Similarly आपण या पद्धतीनं खालचे अँगल लिहू शकतो. तर याच्यात बघा कोणता टाईप म्हणतात, त्या अँगलचं नाव काय की बघा, सुरुवातीला तर या लाईन बनवतात Corresponding अँगल, Corresponding अँगल. तर Corresponding अँगल बघा कोणते असतात आणि ते कसे लक्षात ठेवायचे. जर आपण बुकमध्ये बघितलं तर ती डेफिनेशन एकदम हार्ड आहे, लक्षात ठेवण्यासाठी काय जाते, अवघड जाते. तर आपल्याला काय करायचं, ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. तर Corresponding अँगल कसे ओळखायचे? तर बघा, ही जी ट्रान्सव्हर्सल आहे इकडच्या साईडनंच घ्यायची, लेफ्ट हँड साईडची. तर बघा काय करायचं, जर आपण हा अँगल सिलेक्ट केला कोणता, ABC, त्याच्यानंतर बघा याच साईडचा एक अँगल सोडून द्यायचा. मग हा अँगल सोडून दिला, मग कोणता अँगल, FEB. हे जे दोन अँगल होतात हे होतात Corresponding अँगल. कोणते अँगल होतात? Corresponding angle. म्हणून या ठिकाणी आपण काय करत आहे, करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर लिहित आहेत. पहिली पेअर बघा काय असणार आहे आपली, ABC, angle ABC and angle कोणता अँगल, FEB किंवा BEF, BEF. तर बघा याच पद्धतीनं दुसरी जी पेअर बनेल आपली ती कोणती बनणार बघा, की आपण जर हा अँगल सिलेक्ट केला, हा अँगल जर सिलेक्ट केला तर याच्यानंतर हा अँगल काय करायचा, सोडून द्यायचा. त्याच्यानंतर त्याच्या खालचा अँगल बघा, हा वाला अँगल म्हणजे कोणता, या ठिकाणी बघा ABE आणि FEH, angle ABE and angle FEH. म्हणजे कसा ओळखायचा, जर एक अँगल सिलेक्ट केला त्याच्या खालचा सोडून द्यायचा, त्याच्यानंतरचा नेक्स्ट वाला घ्यायचा. जसं या पद्धतीने या साईडला केलं सेम पलीकडच्या साईडला आपल्याला करायचं आहे. म्हणजे जर मी हा अँगल सिलेक्ट केला CBD तर खालचा बी काय करायचा, सोडून द्यायचा, कोणता घ्यायचा, BEG. आणि या ठिकाणी काय येणार, 3 नंबरचा जो अँगल येणार तो काय येणार, angle CBD and angle BEG, BEG. त्याच पद्धतीनं बघा या ठिकाणी जर हा अँगल सिलेक्ट केला DBE, angle DBE, तर त्या ठिकाणी कोणता अँगल येईल, GEH. कोणता येईल, GEH. तर हा अँगल कसा ओळखून द्यायचा की एक अँगल सोडून द्यायचा. बट एवढं लक्षात ठेवा की या साईडची ट्रान्सव्हर्सलच्या एक तर खाली लेफ्ट हँड साईडला किंवा राईट हँड साईडला जर वेगवेगळे असतील तर वरी किंवा खाली या पद्धतीने आपल्याला काय करायचे, अँगल सिलेक्ट करायचे. जसं एक अँगल जर घेतला तर त्याच्या खालचा काय करायचा, सोडून द्यायचा. त्या अँगलला काय म्हणायचं, करस्पॉन्डिंग अँगलच्या पेअर. त्याच्यानंतर बघा 2 नंबरला आपल्याला पडतात Alternate angle. कोणते अँगल? Alternate angle. ज्याच्यामध्ये बघा अल्टरनेट अँगलमध्ये दोन टाईप आहेत. एक आहे इंटेरियर Alternate अँगल आणि जो सेकंड टाईप आहे तो आहे एक्सटेरियर Alternate अँगल. तर बघा, हे कसे ओळखायचे? तर आपण काय काढलं? झेड काढला. तर मग झेड कशासाठी काढला? तर बघा, ज्या ज्या ठिकाणी इंटेरियर म्हणल्याच्या नंतर बघा Alternate अँगल असतील आणि त्याच्यातले जर आपल्याला इंटेरियर ओळखायचे असेल, जर इंटेरियर शब्द असेल तर समजून जायचं की ते दोन्ही लाईनच्या मधात असणारे अँगल आहे. तर बघा, हे कसे ओळखायचे? ते ओळखायचे झेडच्या फॉर्ममध्ये. म्हणजे काय की बघा, ज्या ठिकाणी पण या पद्धतीनं झेड तयार होतात तर हे अँगल ओळखायचे आपल्याला. बघा, हा अँगल आणि हा अँगल काय होतात? Interior alternate angle. कोणते होतात? Interior alternate angle. तर झेड आपला असाही असू शकते, असाही असू शकते, तर या पद्धतीचे किंवा असाही असू शकते. या पद्धतीच्या अँगलला काय म्हणतात? Interior alternate angle. तर या ठिकाणी काय होणार बघा, हा वाला angle ABE, angle ABE and angle BEG and angle BEG. त्याच्यानंतर बघा, सेकंड जी पेअर बनल ते या टाईपचा झेड बघा, हा वाला अँगल आणि हा वाला अँगल. तर बघा काय, DBE, angle DBE and angle BEF and angle BEF. तर बघा, या टाईपचे अँगल आपल्याला झेडच्या फॉर्ममध्ये मिळतात. त्याच्यानंतर बघा कोणता अँगल आहे तर एक्सटेरियर अल्टरनेट. बट हे ओळखायचे पण कधी? झेडच्या बघा डोक्याच्या वर आणि बेसला जे अँगल होतात ते. तर बघा, या ठिकाणी झेड कसा काढता येईल आपल्याला? हाच झेड फक्त वरचा अँगल घ्यायचा. बघा, वरचा म्हणजे कोणता? हा वाला आणि हा बेस मधला. पण या ठिकाणी अँगल कोणता? ABC, angle ABC and angle GEH, GEH. त्याच्यानंतर बघा सेकंड काय बनणार? CBD आणि कोणता अँगल? FEH. कोणता angle? Angle CBD and angle FEH. तर बघा, हे झालं आपला एक्सटेरियर Alternate अँगल. त्याच्यानंतर आपला जो लास्ट टाईप आहे तो आहे इंटेरियर अँगल. Interior angle. तर बघा, इंटेरियर अँगल कशाला म्हणतात की बघा, ज्या ठिकाणी पण या पद्धतीचं ब्रॅकेट म्हणा किंवा सीच्या फॉर्ममध्ये म्हणा किंवा या पद्धतीचं टू लाईनीच्या मधातले जे अँगल असतील बघा, हे एकाच साईडचे, त्याला म्हणतात इंटेरियर अँगल. तर या ठिकाणी बघा, हा आपला सी तयार होतो या ठिकाणी किंवा ब्रॅकेट तयार होतो बघा.
हा पण. म्हणून हे दोन अँगल इंटेरियर अँगल होता आणि हे दोन देखील अँगल काय होता? इंटेरियर अँगल होता. म्हणून या ठिकाणी काय कोणते पेअर पडल? पहिले तर पडल angle ABE and angle BEF and angle BEF. त्याच्यानंतर बघा, सेकंड जो बनणार आपला तो काय बनणार? EBD, angle EBD and angle BEG. कोणता अँगल? BEG. तर बघा, या ठिकाणी आपण शिकलं की कशा पद्धतीनं आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल ओळखता येतात. एक अँगल काय करायचा? सोडून द्यायचा. त्याच्यानंतर आपण बघितलं की इंटेरियर अँगल कशा पद्धतीनं ओळखता येतात ते बघितलं आपण. ब्रॅकेटच्या मधले अँगल म्हणजे दोन लाईनीच्या मधातले जिथं ठिकाणी ब्रॅकेट तयार होतात ते अँगल कोणते होतात आपले? Interior angle. त्याच्यानंतर बघा, एक अजून एक्झाम्पल घेऊ ज्याच्यामध्ये आपल्याला ओळखायचं आहे की कोणते करस्पॉन्डिंग अँगल आहेत, त्याच्या पेअर लिहायचे आहेत. तर बघा, या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेतलं. या ठिकाणी आपल्याला क्वेश्चनमध्ये देतील की करस्पॉन्डिंग अँगलचा पेअर लिहा, Alternate अँगलचा पेअर लिहा आणि इंटेरियर अँगलचा पेअर लिहा. तर या ठिकाणी बघा, A B C D E F G H. या ठिकाणी बघा, हे 8 अँगल तयार झालेले आहेत. तर सुरुवातीला आपण लिहिणार करस्पॉन्डिंग अँगल, करस्पॉन्डिंग अँगलचा पेअर लिहिणार. तर बघा, या ठिकाणी काय सांगितलं की करस्पॉन्डिंग अँगल जर ओळखायचे असतील, जर ए घेतला तर त्याच्या खालचा सोडून द्यायचा, तर कोणता अँगल आहे? ई. म्हणून या ठिकाणी angle A and angle E हे अँगल काय होतील? करस्पॉन्डिंग अँगल होतील. त्याच्यानंतर बघा, डी सिलेक्ट केला, ई सोडून द्यायचा, कोणता angle? Angle D and angle H. तर बघा, ज्या पद्धतीनं अलीकडच्या साईडनं काढले सेम पलीकडच्या साईडनं पेअर निघतात. तर थर्ड जी पेअर आहे आपली ती काय निघणार? अँगल बी. तर अँगल काय येणार? Angle B and angle F. त्याच्यानंतर फोर्थ जी आपली पेअर बनणार ती काय बनणार? सी आणि H, angle C and angle H. त्याच्यानंतर बघा, 2 नंबरचा जो आहे आपला तो आहे interior alternate angle, interior alternate angle. तर बघा, सुरुवातीला काय करणार आपण? झेडच्या फॉर्ममध्ये म्हणलं होतं, तर या ठिकाणी बघा झेड या पद्धतीनं निघते आणि इंटेरियर अँगल काय असतात की दोन लाईनीच्या मधातले, म्हणून या ठिकाणी डी आणि F, angle D and angle F. तर या ठिकाणी बघा, अजून एक झेड निघतो या पद्धतीनं, तर अँगल सी आणि angle E, angle C and angle E हे झाले आपले इंटेरियर अल्टरनेट अँगल. सिमिलरली 3 नंबरची जी आहे आपलं काय आहे? Exterior alternate angle. तर बघा, या ठिकाणी काय सांगितलं होतं की झेडच्या वरचे आणि त्याच्या बेसमध्ये. तर बघा, या ठिकाणी जर आपण झेड काढला तर त्याच्या डोक्याच्या वर कोण येते? ए, आणि बेसला कोण येते? जी. म्हणून या ठिकाणी angle A and angle G. Similarly या पद्धतीने जर आपण झेड काढला तर बी आणि अँगल एच.
Angle B and angle H. त्याच्यानंतर लास्ट आपला आहे इंटेरियर अँगल. कोणता अँगल आहे? Interior angle. तर बघा, या ठिकाणी इंटेरियर अँगल कसे ओळखायचे? या पद्धतीनं जे अँगल मधातले असतील त्याला काय म्हणायचं? Interior angle. तर या ठिकाणी बघा, डी आणि ई आणि या साईडला बघा सी आणि एफ. म्हणून angle D and angle E, angle C and angle F. तर बघा, याच्यावर आधारित आपली आहे प्रॅक्टिस सेट 2.1, ज्याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन दिलेले आहेत. तर आपण ती प्रॅक्टिस सेट काय करणार आहोत? सॉल्व्ह करणार आहोत. यानंतर आपल्याला बघायचं आहे आधीचे जे टॉपिक आपण कव्हर केलेले त्याच्यावर आधारित आपली प्रॅक्टिस सेट 2.1, ज्याच्यामध्ये आपल्याला विचारलं जातील की करस्पॉन्डिंग अँगलचा पेअर लिहा, इंटेरियर अँगलचा पेअर लिहा आणि Alternate अँगलचा पेअर लिहा. तर बघा, याच्यावर आधारित आपली एक्सरसाइज 2.1, ज्याच्यामध्ये आपल्याला बघा फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, ऍक्टिव्हिटी. बघा काय दिलेले आहे: In the adjoining figure, each angle is shown by a letter. Fill in the boxes with the help of the figure. तर आपल्याला काय दिलेलं आहे? डायग्राममध्ये प्रत्येक अँगल एका लेटरनं दाखवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये बघा, आपल्याला काय लिहायला सांगितले? सुरुवातीला लिहायला सांगितले Corresponding अँगल. कोणते अँगल लिहायला सांगितले? Corresponding angle. तर बघा, या ठिकाणी Corresponding अँगल कोणते होतील, कसे ओळखायचे? काय सांगितलं की एक अँगल काय करायचं आपल्याला? सोडून द्यायचा. तर बघा, या ठिकाणी या दोन लाईन ही झाली त्याची ट्रान्सव्हर्सल. या साईडनं जर आपण अँगल लिहायचा प्रयत्न केला तर पी घेतल्याच्या नंतर काय सांगितलं की त्याच्या खालचा अँगल सोडून द्यायचा. कोणता अँगल येईल? Angle W. त्याच्यानंतर अँगल क्यू. अँगल क्यू घेतला तर हा अँगल काय करायचा? सोडून द्यायचा. कोणता येणार? Angle x. त्याच्यानंतर बघा, अँगल आर घेतला, आर घेतला तर त्याच्या खालचा कोणता? यक्स सोडून द्यायचा. कोणता येईल? Angle Y. त्याच्यानंतर बघा, अँगल एस जर घेतला, अँगल एस जर घेतला तर बघा, हा त्याच्या खालचा काय करावं लागेल आपल्याला? सोडून द्यायला लागेल. म्हणून कोणता येईल? Angle Z. तर अशा पद्धतीनं काय करता येतात आपल्याला? करस्पॉन्डिंग अँगल काय करतात? ओळखता येतात. कसं लक्षात ठेवायचं? एक अँगल काय करायचा? सोडून द्यायचा. जो नेक्स्ट अँगल असतील आणि त्याच्या वरचा जो अँगल असेल ते काय असणार? Corresponding angle. त्याच्यानंतर बघा, सेकंड क्वेश्चन, ज्याच्यामध्ये आपल्याला डायग्राम दिलेली आहे आणि आपल्याला लिहायला सांगितलं interior alternate angles, corresponding angles आणि इंटेरियर अँगल्स. तर सुरुवातीला आपण लिहिणार की पहिले जे आपले अँगल आहेत कोणते? Interior alternate angle. तर हे कसे ओळखायचे? आपण पाहिलं होतं की हे नेहमी दोन लाईनीच्या मधातलेच अँगल असतात, म्हणजे ही लाईन आणि ही लाईन याच्यामध्येच ते कुठेतरी अँगल असतात. पण ते ओळखायचे कसे? आपण बघितलं होतं, ते अँगल असतात या झेडच्या फॉर्ममध्ये. दोन लाईनीच्या मध्ये ज्या ठिकाणी झेड तयार होते ते अँगल अल्टरनेट होतात. हा अँगल आणि हा अँगल. जसा जर आपण इथं प्रयत्न केला तर या ठिकाणी बघा, झेड या स्वरूपात आपला निघू शकतो. मग या ठिकाणी अँगल सी आणि angle E, angle C and angle E हे काय होतील? इंटेरियर अल्टरनेट अँगलची पेअर. अजून झेड निघू शकतो का? झेड आपल्याला कसाही चालतो, असाही असला तरी चालेल, असा असला तरी चालेल. म्हणून या ठिकाणी बघा, झेड आपला कोणता होणार? अँगल बी आणि अँगल एच दोन लाईनीच्या मध्ये, angle B and angle H. तर बघा, या ठिकाणी आपण इंटेरियर Alternate angles लिहिले. त्याच्यानंतर नेक्स्ट Corresponding angles. तर बघा, या ठिकाणी करस्पॉन्डिंग अँगल आपण डी अँगल घेतला, एक तर ट्रान्सव्हर्सलच्या वरी किंवा ट्रान्सव्हर्सलच्या खाली कोणताही अँगल सिलेक्ट करा. जर या ठिकाणी आपण अँगल ए घेतला तर बी सोडून द्यायचा, कोणता येणार? And angle E. त्याच्यानंतर बघा, जर अँगल आपण बी घेतला, ई सोडून द्यायचा, कोणता येणार? And angle F. त्याच्यानंतर थर्ड नंबरला बघा, आता अलीकडच्या साईडनं अँगल जर डी घेतला आपण, सी सोडून द्यायचा, कोण येणार? Angle H. त्याच्यानंतर लास्ट जर आपण अँगल सी घेतला तर अँगल कोणता येणार? अँड अँगल कोणता येणार? जी येणार. त्याच्यानंतर बघा, शेवटचा कोणता अँगल विचारला आपल्याला? Interiors angle. कोणता अँगल विचारले? Interior angle. या ठिकाणी येणार इंटेरियर अँगल्स. तर हे अँगल कसे ओळखायचे? या पद्धतीनं दोन लाईनीच्या मध्ये असाही होणार, असा झाला तरी चालेल, असा झाला तरी चालेल. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, या पद्धतीचं असं दोन लाईनीच्या मध्ये कोण होते? सी आणि एच. या ठिकाणी angle C and angle H, त्याच्यानंतर अँगल बी अँड अँगल काय होणार? बघा, या ठिकाणी अँगल बी आणि अँगल काय होणार? ई होणार. तर बघा, एकदम सोपी अशी एक्सरसाइज आहे. तर या ठिकाणी आपण कंप्लीट केली आहे Practice set 2.1. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जे पण आपल्या कॉन्टॅक्टमधले आठवीमधील जे विद्यार्थी असतील त्यांना काय करा? शेअर करा. धन्यवाद.